की रत्नागिरी सिंधुदुर्ग असेल किंवा देशभरामध्ये नरेंद्र मोदी हेच उमेदवार आहेत. आज भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांची बैठक होती. एकत्र येऊन सर्वांनी काम करायचं आहे. बूथवरती 370 पेक्षा जास्त मतदान हे वाढवण्याच्या दृष्टिकोनातून जे जे आवश्यक आहे ते सांगितलं पाहिजे. आपणा सर्वांना माझ्या अगोदरही सगळ्यांनी तेच सांगण्याचा प्रयत्न केला की रत्नागिरी सिंधुदुर्ग असेल किंवा देशभरामध्ये नरेंद्र मोदी हेच उमेदवार आहेत. नरेंद्र मोदी यांनाच मतदान करायचं आहे हेच आम्ही सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. आज भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांची बैठक होती. NDAचा जो कोणी उमेदवार असेल त्या NDAच्या उमेदवाराला आपण सर्वांनी पूर्ण ताकदीने आणि पूर्ण क्षमतेने एकत्र येऊन सर्वांनी काम करायचं आहे. बूथवरती 370 पेक्षा जास्त मतदान हे वाढवण्याच्या दृष्टिकोनातून जे जे आवश्यक आहे ते सांगितलं पाहिजे. विरोधक जे भावनिक आवाहन करतात त्यांना आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी 10 वर्षात जनतेला काय दिलंय ते सांगण्याचा प्रयत्न आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत करावा.
सर, रत्नागिरी रत्नागिरी सिंधुदुर्ग
आजचा मेळावा म्हणजे दादांच्या उमेदवारीचे संकेत असं आम्ही समजायचं का?
एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की NDAच्या संदर्भातले सर्व निर्णय हे उच्चस्तरीय सर्व नेते मंडळी करत असतात. आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते गेली वर्षानुवर्ष संघटनात्मक दृष्ट्या जो महायुतीचा उमेदवार असेल त्या महायुतीच्या उमेदवारासाठी प्रचंड जी मेहनत करावी लागते, कार्यकर्त्यांची एकजूट करावी लागते, त्यांच्यामध्ये कुठेही संभ्रम होऊ नये या मानसिकतेमध्ये त्यांना सर्वांना एकत्र ठेवणं हे काम संघटना म्हणून आम्ही सर्वजण करत असतो. आज जिल्हाध्यक्ष दोन्ही रत्नागिरीचे दक्षिण आणि उत्तर दोन्ही जिल्हाध्यक्षांनी इथले असणाऱ्या तीन या रत्नागिरी आणि सिंधुदुर्गामधले असणाऱ्या तिन्ही ज्या असणाऱ्या विधानसभेचे मतदारसंघ आहेत या मतदारसंघामध्ये प्रत्येक बूथवरच्या बूथ वॉरियरला प्रत्येकाला आज इथे निमंत्रित केलं होतं आणि त्यांना सर्वांना ही दिशा दिली पाहिजे. NDAचा उमेदवार कोणत्याही परिस्थितीत विक्रमी मताने जिंकला पाहिजे, ती दिशा देण्याचं काम आज आम्ही केलं.
आमच्या विदर्भ टाइम्स यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.